माझ्याकडे फक्त एकच गोष्ट नाही, ती म्हणजे माझी आई. आई नाही त्याला काही नाही, आई आहे त्याच्या आयुष्यात सुखाचे दिवस आहेत. आपण आपल्या आईला आजच जपलं पाहिजे. जगात सगळ्यात जास्त पोरांवरती जर जीव कोणाचा असेल तर ते त्यांच्या कुणाचा आहे? आईचा. या संस्कारातनं एक गोष्ट शिकायची, ती म्हणजे आई वडिलांबद्दल प्रेम करत असताना, आपण आपली पोरं घडवत असताना आपण आपल्या पोरांचं भविष्य बघितलं पाहिजे. एका गावात एक आंधळी आई होती, तिला दिसत नव्हतं फार काही. तिच्या मुलाला सगळी लोक चिडवायची, आंधळीचा पोरगा, आंधळीचा पोरगा, आंधळीचा पोरगा. ते पोरगा कुठल्या पाहुणेपायात गेलं, आंधळीचा पोरगा आला बर का. कुठे गावात गेलं, आंधळीचा पोरगा आला बर का. त्याला कंटाळा यायचा, का रे? आईला म्हणायचं, आई का जन्माला घातलीस अशी, इतकी का तू कठोर आहेस ग आई? सगळी लोक मला चिडवतात, आंधळीचा पोरगा आला, आंधळीचा पोरगा आला. आई तुला डोळे सांभाळता नाही का आले ग तुझे? लोक मला चिडवतात, मला तुझी लाज वाटते आई आई म्हणायला. आंधळीचा पोरगा, आंधळीचा पोरगा लोक मला म्हणतात. आई शांत बसायची, काय बोलायची नाही. सारखा ओरडायचा, आईला मारायचा, आई नको येऊस परत, माझ्या जन्म देऊ नकोस परत मला, असा मला नाही यायचं परत तुझ्या पोटी आई. आंधळीचा पोरगा म्हणून चिडवतात आई मला, जा मर कुठेतरी जा, थांबू नकोस माझ्या घरात. आई शांत बसायची, रडायची रडायची. एके दिवशी त्या लेकराची आई निघून गेली. हा मोठा अधिकारी झाला, घरी आला. कोपऱ्यात आईची एक जुनी पेटी होती. पळत पळत गेला, आईची पेटी उघडली तर आईच्या पेटीत एक कागद होता, एक सर्टिफिकेट होतं. ते सर्टिफिकेट बघितलं आणि हातातलं सर्टिफिकेट खाली पडलं, ढसा ढसा रडला. अरे आयुष्यभर मी जिला मारलं, आयुष्यभर जिला मी कुत्र्यासारखं वागवलं, मी म्हणत राहिलो आंधळीचा पोरगा म्हणून चिडवतात, त्या आईनंच लहानपणी मला दिसावं म्हणून स्वतःचे डोळे दिले. आंधळी ती नव्हती, आंधळा मी होतो. आईनं डोळे दिले ना, अख्खं जग बघितलं. लोक मला म्हणत होती आंधळीचा पोरगा. अरे लोकांनी मला म्हणायला पाहिजे होतं आंधळ्या पोराची आई, आंधळ्या पोराची आई. आई असतेच अशी हो, कठोर असते.
मायेचं प्रतीक असते आई. किती वय होऊ दे, लेकरासाठी आई ही देवच असते. ज्यावेळी देवाला प्रश्न पडला की या पृथ्वी तलावरच्या आपल्या लेकरांच्या पाठीमागे आपण जाऊन कसं उभं राहायचं, माझ्या प्रत्येक लेकराला कसं सांभाळायचं हे शक्य होत नाही, त्यावेळी त्या परमेश्वरानं आपलं प्रतिरूप म्हणून प्रत्येकाच्या नशिबी एक व्यक्ती, एक माऊली पाठवली. त्या माऊलीचं नाव म्हणजे आपलं आई आहे. मग आईसाठी काय करायचं? आईसाठी स्टेटस ठेवत बसू नका. आईसाठी चांगले चांगले महागडे महागडे साड्या गाड्या काही नाही लागत आईला. आईला लागतं फक्त पोरानं विचारावं, बाळा बरा आहेस का? आईला लागतं पोरानं विचारावं, आई जेवलीस का? काय लागतं हो आपल्या आईला? आपल्या साड्या बघायच्या आणि आईची साडी बघायची. लेकीनं म्हणावं, आई ही साडी मला आवडली बर का. आणि आई म्हणावी, जा घेऊन जा, जा नेस, माझ्यापेक्षा माझी लेक सुंदर दिसली पाहिजे. प्रत्येक आईला वाटत असत. आई स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी आपण म्हणतो. त्या स्वामीला सुद्धा माहितीये माझ्याकडे सगळं आहे, संपत्ती, धन दौलत, पैसा, अडका सगळं आहे, माझ्याकडे फक्त एकच गोष्ट नाही, ती म्हणजे माझी आई. आई नाही त्याला काय नाही, आई आहे त्याच्या आयुष्यात सुखाचे दिवस आहेत. आपण आपल्या आईला आजच जपलं पाहिजे. आई वडिलांबद्दल आदर असला पाहिजे. अनेक मुले आहेत तिथं आपल्या बापाला काय म्हणतात? माझ्या बापानं माझ्यासाठी काय केलंय. काय म्हणतात? माझ्या बापानं माझ्यासाठी काय केलंय. ताईंनो तुम्हाला सांगू, जगात सगळ्यात जास्त तुमच्यावरती प्रेम जर कोण करत असेल तर त्या व्यक्तीचं नाव बाप आहे. मुलीवरती सगळ्यात जास्त प्रेम प्रेम कुणाचं असतं? बापाचं असतं. ज्या दिवशी तुम्ही जन्मला ना, अख्ख्या गावात पेढे वाटले बापानं, लेक झाली बर का, अख्ख्या गावाला सांगितलं का? पोरगा झाल्यावरती फक्त मुलगा पदरात पडतो, वंशाचा दिवा, आणि मुलगी झाल्यावरती मुलगी नाही, बाप म्हणतो माझ्या घरी माझी लक्ष्मी जन्माला आली. भले त्याच्या कष्टाने त्यानं कमवलं असेल, पण आयुष्यभर सांगतो माझी लेक जन्माला आली, लक्ष्मीच्या पावलानं आली, अख्खं घर भरभराट करून गेली. ज्यावेळी तुमचं लग्न ठरतं ना, बाप शांत असतो बघायचा, लग्नात बाप फार बोलत नाही का, माझी लेक जाणारी असते.
लेकीला बघत असतो, सायंकाळी झोपत नाही, लेकीच्या कुशीत जाऊन झोपतो लग्नाच्या अगोदर. त्याला माहिती असतं लेक जाणार आहे आता. लेकी सारख लेकीला पाठवणे याच्यापेक्षा दुःख जगात कुठलं नाही. साहित्य बघायला जातो, सासरवाडीची म्हणतात मोठं साहित्य पाहिजे, लेकीसाठी एकरभर विकतो, चांगलं साहित्य आणतो का, लेकीला कोणी बोललं नाही पाहिजे माझ्या. ज्यावेळी तुमच्या पत्रिकेवरती तुमचं नाव टाकलं जातं ना, बापाच्या डोळ्यातनं पाणी पडत असतं. का रे माझी लेक जाणार आहे आता, तुमचं लग्न ठरतं. अख्ख्या गावाला सकाळी सांगतो लेकीचं लग्न आहे, लेकीच्या लग्न चुकवायचं नाही बरं का. फेटा बांधतो, लग्नात उभा राहतो, तुमच्या डोक्यावरती बारा वाजता अक्षदा पडतात, कोपऱ्यात बघायचं, बापाच्या डोळ्यातनं अश्रू पडत असतात. शेवटचा हार घालताना लेकीचा हात जोडून सन्मान करतो आणि देवाला प्रार्थना करतो, लेकीचा संसार सुखात होऊ दे बर का. तुम्ही जायला निघता, बाप पळत पळत जातो, लेकीला थांबवतो, लेकीचा हात हातात घेतो, रडत नाही, दाखवत नाही लेकीला. तुमचा हात हातात घेतो, जावयाच्या हातात जातो, जावयाच्या हातात ठेवतो, जावयाला सांगतो, जावई बापू, लेक साधे बर का जावई बापू माझे, जावई बापू लहानपणापासून तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळले बर का लेकीला. आजपर्यंत आजपर्यंत जावई बापू माझ्या लेकीला मी कधी रडताना बघितलं नाही. माझ्या लेकीला असे सांभाळा बर का आयुष्यभर. तुमची गाडी निघून जाते, बाप एकटाच मंडपाच्या मागं जातो, ढसा ढसा रडतो, माझी लेक गेली, माझी लेक गेली म्हणून. ताईनो, जगात सगळ्यात जास्त तुमच्यावरती प्रेम करतो त्या माणसाचं नाव बाप आहे, बाकी सगळ्या जगातलं प्रेम खोटं आहे. मला सांगा, तुमच्या गावामध्ये एखादा व्यक्ती वारतो, अख्खी भावकी कुणाची वाट बघत असते? थांबा थांबा, अजून लेक यायचे आहे, लेक यायचे आहे. लेक आल्याशिवाय बापाला अंत्यविधी सुद्धा देत नाहीत. का? लेकीचा हंबरडा फोडल्याशिवाय बापाला उचलून सुद्धा भावकी नेत नाही. एखादी लेक पुण्याला असते, तिला गाडीत बसवलं जातं, तिचे वडील वारले असतात, तिला सांगितलं जातं की बाई तुझा बाबा आजारी आहे बरं का, बाबाला बघायला जायचं आहे. तिचा जीव खाली वर होत असतो, कशी असेल माझ्या बाबाची तब्येत. सारखा विचारतो नवऱ्याला, माझे बाबा बरे आहेत ना हो, एवढ्या लवकर काय घेऊन चाललाय, माझ्या बाबांना काही झालंय का हो? नवरा सांगतो, बाई बाबा ठीक आहे तुझे, बाबा ठीक आहे, बाबाला बघायचं आहे ना, चल चल चल. लेकीची गाडी येते, घरापाशी येते, लोक लोकांची गर्दी दिसते आणि गाडीतनं उतरताना सहजच एक माणूस सांगतो, बाई बाप गेला बर का तुझा. गाडीतनं खाली उतरते, ढसा ढसा उरते, बाबा म्हणते, पळत जाते, बापाच्या प्रेताला मिठी मारते, बाबा उठणार एकदा, तुझी लेक आल्या, बाबा उठ. नाही उठत बाप. भावकी लगे म्हणते, लेक आले, लेक आले, उचला हाता, उचला हाता, उचला हाता.
बाप जिवंत आहे तोपर्यंत बापाला अभिमानानं जगवायला शिकवा. बाप मेल्यानंतर दहा दहा लाखाचे हार जरी केले ना आणि बापाच्या गळ्यात घातले ना, बाप जिवंत नाही करता येत, बाप नाही बघता येत. बाप आहे तोपर्यंत बाप आपल्यासाठी जगला पाहिजे. तुम्ही आयुष्यात एखादी चूक करता. आज अनेक मुले आहेत ज्यांना कॅफे नावाची पद्धत माहिती असेल. अनेक मुले आहेत कॅफेत जाताना बापाचा फोटो पर्समध्ये ठेवायचा बरं का. बापाची सगळ्यात जास्त मोठी इज्जत जर कुठली असेल तर ती आपल्या बापाची लेक आहे. आपण सहज एखाद्याच्या खांद्यावरती हात टाकून जातो, सहज एखाद्याच्या गाडीवरती फिरतो, पण गाडीवरती फिरताना कधी आपला बाप आठवत नाही, फाटलेलं बापाचं बनेल आठवत नाही, फाटलेली आईची साडी आठवत नाही. सहज एखाद्या सोबत आपण कॅफेत जातो, दिवसभर बसतो, गप्पा मारतो, माघारी येतो. पण बापानं कष्ट करून पैसे गोळा करून आपल्याला शिकवण्यासाठी धाडले ना, ते शिक्षण आपल्या मनात कधी येत नाही. बापावरती प्रेम करायला शिका. आणि अनेक पोरं आहेत जगात सगळ्यात जास्त पोरांवरती जर जीव कोणाचा असेल तर ते त्यांच्या कुणाचा आहे? आईच आहे. मी साडेनऊ वाजले, सकाळी दहा वाजता निघालो होतो, येईपर्यंत आईचे दहा फोन आलेत. लेका पोचलास का? लेका बरायस का? माझी बहीण कायम भांडते, दादा बघ ना आई मला फोनच करत नाही, पप्पा सारखे फोन करतात, आई सारखं तुझीच काळजी करते का? आईला फक्त आपल्या लेकरांची काळजी असते. माझा पोरगा जगला पाहिजे. आपण काय करतो, कधीतरी पन्नासचं स्पीड गाडीचं साठ वरती नेतो. अनेक माई माऊली इथं बसले ज्यांनी आपली लेकरं गमावलेत. अनेक बाप आहेत ज्यांनी आपली मुलं गमावलेत. तुम्हाला फार वाटेल माझ्या बापाचं इकडे टू बी एच के, माझा काका तिकडे आमदार होता, माझ्या भावाची पोलीस स्टेशनमध्ये ओळख आहे. कोणी नाही. आईबाप ज्या दिवशी मरतात त्या दिवशी आपल्या पाठीशी उभं राहणारं कोणी नसतं. जोपर्यंत आपली संकट येतात त्यावेळी प्रत्येक संकटात आपल्या पाठीशी उभारणारी फक्त आपली आई आणि बाप नावाची दोनच फक्त माणसं असतात. या माणसांना आयुष्यभर आपण जपलं पाहिजे. डॉक्टर विठ्ठल लहाने तुम्हाला माहिती असतील, डॉक्टर तात्याराव लहाने कधीतरी ऐकला असाल. घरी गेल्यावरती युट्यूबवरती सर्च करा डॉक्टर विठ्ठल लहाने आणि तात्याराव लहाने. डॉक्टर तात्याराव लहाने पद्मश्री होते, डॉक्टर आहेत. डॉक्टर विठ्ठल लहाने खूप मोठे प्लास्टिक सर्जन आहेत या देशातले, या भारतातले. तात्याराव लहानेंची डॉक्टर वयाच्या बत्तीसाव्या वर्षी दोन्ही किडन्या फेल गेल्या.
किडनी कोणाची जॉईंट करायची, कोणाची किडनी मॅच होईना. शेवटी आईला आणलं तात्याराव लहानेंच्या, आईची किडनी मॅच झाली. दुसरा भाऊ डॉक्टर होता, त्यांचं विठ्ठल ना लहाने नाव. ज्या दिवशी आईला आईची किडनी तात्याराव लहानेंना म्हणजे त्यांच्या लेकाला चढवली जाणार होती, त्यावेळी विठ्ठल लहानेंनी म्हणजे तात्याराव लहानेंची भावांनी फक्त सांगितलं डॉक्टरला की डॉक्टर साहेब काही होऊ द्या, फक्त आईला आणि माझ्या भावाला म्हणजे तात्याला दोघांना कधी एकत्र स्ट्रेचरवर आणू नका. माझी आई हळवे. आणि सुदैवानं डॉक्टरांच्या चुकीनं दोन्ही स्ट्रेचर एकमेकांच्या जवळ आले. आईची किडनी काढून आता तात्याराव लहानेंना दिली जाणार होती. डॉक्टर इंग्लिश होते, डॉक्टरांनी सहज तोडक्या मोडक्या भाषेत विचारलं, आई, डॉक्टर विचारतात ना, सांगा तुम्हाला द्यायची आहे का किडनी तुमच्या मुलाला, तुमची काय इच्छा आहे? तात्याराव लहानेंची आई काय म्हणाली असेल, साहेब माझी एक किडनी माझ्या तात्याला द्या बरं का साहेब, पण साहेब माझी एक किडनी जर यशस्वी नाही झाली तर साहेब आत्ता सही करून देते, माझी दुसरी किडनी सुद्धा माझ्या तात्याला द्या, माझा तात्या जगला पाहिजे. त्या माऊलीची किडनी काढली, तात्याराव लहानेंना लावली, ती किडनी यशस्वी झाली. आजही दोन्ही आईचं वय पंच्याऐंशी आहे, तात्याराव लहानेंचं वय साठ आहे, दोघी माणसं जिवंत आहेत, दोघंही एका एका किडनीवरती आहेत. तर तात्याराव लहाने आज डॉक्टर पद्मश्री म्हणून महाराष्ट्र जगभर प्रसिद्ध आहेत. त्यांचे भाऊ विठ्ठल लहाने, विठ्ठल लहाने म्हणतात मी लहान होतो आणि माझी आई एकदा म्हणाली की विठ्ठल जा शेजारच्या आईकडून एक धडकं लुगडं घेऊन ये, चांगलं लुगडं घेऊन ये. मी विचारलं आई का ग चांगलं लुडकं लुगडं का पाहिजे? अरे विठ्ठल, अरे मी चालले ना शेजारच्या लग्नात, माझ्याकडे चांगलं लुगडं नाही रे एखादं, शेजारच्या मावशीकडे खूप चांगलं आहे घेऊन ये ना. मी पळत पळत गेलो, मावशीकडं लुगडं घेतलं, येताना उडी मारली आणि आईच्या घरात आलो. उडी मारताना माझ्या लक्षात आलं माझ्या आईकडे एकही चांगली घालायला साडी नाही. त्या दिवशी ठरवलं आम्ही भाऊभाऊ आयुष्यात इतके मोठे होईन की माझी आई रोज साडी घातली पाहिजे. डॉक्टर विठ्ठल लहाने प्लास्टिक सर्जन आहेत, डॉक्टर तात्याराव लहाने देशातले सगळ्यात मोठे डोळ्यावरचे डॉक्टर आहेत. या दोघांना पद्मश्री मिळाला. त्यांची आई आता रोज नवीन लुगडं घालते. एके दिवशी विठ्ठल लहाने सायंकाळी आपल्या हॉस्पिटलमध्ये बसले होते आणि समोरनं एक मुलगी जात होती, तिचे दोन्ही ओठ फाटलेले होते. विठ्ठल लहाने ते बघितलं आणि त्या मुलगीला बोलवलं, तिचे बाप सोबत आले आणि विचारलं का हो तुम्ही या पोरीच्या ओठाचं ऑपरेशन का करत नाही? त्या लेकीचा बाप म्हणाला साहेब ती मोठ्या लोकांची कामं, लेकीचं ओठ फाटले, लग्न ठरत नाही साहेब, पंचवीस तीस लाख रुपये खर्च आहे साहेब त्याला. विठ्ठल लहानेंना वाटलं मला आयुष्यातला फक्त एक तास द्यायचा याच्यासाठी, ओठ जुळून आणण्यासाठी. विठ्ठल लहाने म्हणाले मी ऑपरेशन करतो, पैसे देऊ नका. विठ्ठल लहानेनं त्या पोरगीचं ऑपरेशन केलं, दोन्ही ओठ जुळून आले. एक महिन्यानं तिचा बाप आणि ती पोरगी येताना पेढे घेऊन आली.
विठ्ठल लहानेच्या हातात पेढा ठेवला आणि बापानं सांगितलं, साहेब लेकीचं लग्न झालं बरं का साहेब. विठ्ठल लहान्यांच्या डोळ्यात पाणी आलं. अरे एक पेढा, एका पेढ्यानं एका लेकीचं, गरीबाच्या लेकीचं कल्याण झालं. आयुष्यात इतकं कमवेन की रोज कमीत कमी गरीबाच्या लेकींचं लेकराचं पाच तरी पेढा आयुष्यात माझ्या आईच्या नावानं कमवेन. आज विठ्ठल लहाने दररोज तीस लाखाची पाच ऑपरेशन फक्त आईच्या नावानं मोफत करतात. त्यांचे वडील एकदा बाहेरनं चालले होते. ते म्हणले, मी वडिलांना सहज विचारलं, का हो बापू एवढ्या हवेत का चाललाय? त्यावेळी मला माझे वडील म्हणाले, इटल्या अरे मी पद्मश्री तात्याराव लहाने आणि प्लास्टिक सर्जन विठ्ठल लहानेचा बाप आहे. हवेत नाही चालणार तर काय चालणार? आपल्या बापानं आपल्यासाठी हवेत चाललं पाहिजे, यासाठी आपण आपल्या आयुष्याचं जगणं दिलं पाहिजे. बराच वेळ झालं बोलतोय, शेवटची फक्त एक पाच मिनिटं घेतो. ह्या संस्कारातनं काय शिकायचं? ह्या संस्कारातनं एक गोष्ट शिकायची, ती म्हणजे आई वडिलांबद्दल प्रेम करत असताना, आपण आपली पोरं घडवत असताना आपण आपल्या पोरांचं भविष्य बघितलं पाहिजे. आज अनेक गावात पोर आहेत ज्या पोरांची लग्न झालेली नाहीत. आमच्या गावात ट्रक भरून आहेत, तुमच्यात दोन ट्रक. आणि सगळ्यात जास्त लग्न न होणाऱ्या पोरांमध्ये शेतकऱ्यांची पोरं आहेत. आमची पोरं शिकत नाहीत. आज महाराष्ट्रात बघा ना, तुमच्या गावात दहावीत पहिला क्रमांक कुणाचा, मुलीचा का मुलगाचा आहे? मुलगा आहे का मुलगी आहे पहिला क्रमांक? मुलगी. कुठेही जावा पोरगीच. बारावीत पहिला कोण आहे आज? मुली. बाजू घेतोय होय म्हणा की. आज सगळ्यात जास्त डॉक्टर कोण आहेत, वकील कोण आहेत, भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? हे गडी गेलं कुठं? ह्याने फक्त मलटणच्या चौकात बसायचं हा नुसत्या पिचकाऱ्या मारायच्या. आज सगळे टायरवाले केरळचे आहेत. किराणा व्यवसायात पटेल, हार्डवेअरची दुकानं बोर्डिंगची, बांधकाम व्यवसायात युपीचे लोक, गौंडी सगळे बिहारचे, सुतारकामात राजस्थानी, हॉटेल सगळे दक्षिणात्यांकडे. आपली पोरं कुठं आहेत? आपली पोरं फक्त कुठल्या तरी नेत्याच्या पाठीमागं की जय म्हणत फिरतेत. अय कार्यकर्ते, जर शाळा नाही शिकली तर एक दिवस असा येणार, मलटणच्या चार पाच मुली एकत्र येणार आणि म्हणणार उद्या नवरा बघायला जायचा आहे. तुमचा भाऊ कुठतरी दारात रांगोळी बिंगोळी काढत असणार. ह्या अधिकारी होणार, घरात येणार, खुर्चीवरती पाय ठेवून बसणार, कान देऊन ऐका, तुम्ही आतनं कांदेन पोहे घेऊन बाहेर येणार. मग या पहिला प्रश्न विचारणार, लय महत्वाचा ऐका, या विचारणार, काय रे नाव काय तुझं? तुम्ही सांगायचं शुभम. तिथला शुभम नव्हे, दुसरा शुभम. मग या दुसरा प्रश्न विचारणार, कान देऊन ऐका, लय महत्वाचा प्रश्न आहे, लग्न व्हावे असं वाटत असेल तर ऐका. ह्या विचारणार, काय रे स्वयंपाक बिपाक जमतो का नाही? लेका ओ होय म्हणला तर तुमची गाडी पुढे जाणार. असं का वाटतं? कारण आपण शिकलो नाही. तुमच्या इकडं जर पोरांनो नाही शाळा शिकलात तर एक दिवस असा येईल तुमच्या इकडं बैल बाजार भरतो का ताईंनो? अय कार्यकर्ते, तुमच्याकडे बैल बाजार भरतो का? बैल बाजार कुठं भरतो? बैल बाजार जवळ कुठं? जोरात बोलायचं ऐकू येत नाही मला जास्त. काष्टीला कधी असतो बैल बाजार? हा, आज वार कुठला आहे? गुरुवार. जर तुमच्या गावातली ताईनो पोरं नाही शाळा शिकलीत, येत्या शनिवारी बैल बाजारच्या शेजारी आपल्या पोरांचा बाजार एक दिवस भरवावा लागेल. एम ए बी ए टोनगा इकणे आहे पन्नास हजार रुपये. पटले बघा. बी ए बी एड तीस हजार रुपये. बारावी नापास तसाच न्या, दहावी नापास खुट्ट्या सकट न्या. म्हणजे पहिला बैल देवाला सोडत होतो माहितीये का? काही दिवसांना आपली पोरं देवाला सोडा लागणार आहेत. आमचे थोरले चिरंजीव भैरोबाला सोडण्यात येत आहेत. आशीर्वाद घ्यावा का? पोरांना आपण शिकलं नाही. अहो मी का सांगतो मला सांगा, आज सगळ्यात जास्त वकील आहेत मुली, सगळ्यात जास्त डॉक्टर आहेत मुली. तुमच्या गावात चार पी एस I आहेत का? चार पी एस I, एक दहा बारा डॉक्टर आहेत का गावात? एक दहा बारा इंजिनियर आहेत का? दोन चार कलेक्टर? ह्यो माल काय सगळा धरणात घालायचा का मग उरल्याला? सगळ्या भागात सगळीकडे जावं, फक्त मुली पुढे आहेत. पण ताईंनो एक वाक्य ऐका, तुमची बाजू घेतो याचा अर्थ असा नाही तुम्ही काही कराल. ताईनो आयुष्यात शाळा नाही शिकलात तरी मला चालेल, आयुष्यात मोठा नाही झाला तरी मला चालेल, पण आयुष्यात अशी कुठलीच गोष्ट करू नका की तुमच्या एका चुकीमुळं परमेश्वरासारख्या माझ्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी येईल आणि भगवंतासारख्या माझ्या बापाला समाजामध्ये मान खाली घालून चालावं लागेल. एवढं करू नका. काय लागतं? काय लागतं? एक दिवशी आई वडिलांना गाडीत बसवा आणि आपल्या कंपनीत घेऊन जावा. तो कंपनीचा वॉचमॅन तुमच्या आईला आणि वडिलाला बघून असा सल्यूट मारेल, त्यावेळी तुमच्या आईच्या आणि वडिलाच्या चेहऱ्यावरती आलेला आनंद जगातला सगळ्यात मोठा आनंद असेल. त्या आनंदासाठी आपण जगलं पाहिजे. नोकरी नोकरी नोकरी, नोकरीच्या मागे लागू नका, व्यवसायात शिरा, धंदा करा. आमची आई काय म्हणते, बाळा, पोरग म्हणतं आई चहाचं दुकान टाकू का? हे शिंदे आपण चहा.
पोराला आपण लाज मध्ये ठेवतो. पोराला मोठं करायचं असेल तर पोराच्या अंगातली लाज संपवून टाका. धंदा करा, यशस्वी व्हा. छत्रपती शिवरायांनी छोटं स्वराज्य उभा केलं सात मावळ्यांच्या जीवावरती, आणि छत्रपती शिवाजी राजांनी महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं साम्राज्य उभा केलं. फक्त सुरुवात छोटी केली, साम्राज्य मोठं करून दाखवलं.